नमस्कार, मी सुवर्णा कांचन, आपल्या सर्वांचं Maha Super Fast News मध्ये स्वागत आहे. आता सध्या पूर्व हवेलीत भावनांजली म्हणून उपक्रम साजरा केला जात आहे आणि अनेक मंडळांना उत्स्फूर्तपणे साथ देणारे उमेदवार जे बी एस सी ॲग्री आहेत आणि थेऊर आळंदी म्हातोबा कुंजीरवाडीतून पंचायत गणासाठी ते उभे आहेत. अशा तरुण तडफदार नेतृत्वाला भेट देऊयात. तर योगेश काकडे सर, आपलं स्वागत आहे. आता सध्या आपण जर पाहिलं तर सप्ताह आणि काही विविध धार्मिक कार्यक्रम असतील तरच आपण भजनांना आमंत्रित करतो किंवा तो उपक्रम पुढे चालवला जातो. तर थोडासा लोप पा पावत चाललाय किंवा मग आषाढी एकादशी आली तरच आपण वारकरी संप्रदायाला भेट देतो, भजनी मंडळ आपल्याला दिसतं. पण आता कुठलीच पार्श्वभूमी नसताना तुम्ही भजनी मंडळांना सगळ्यांना उत्स्फूर्तपणे साथ देऊन एक स्पर्धेचं आयोजन केलं आणि त्याला खरंच खूप छान उत्तुंग असा प्रतिसाद मिळाला. तर यामागची संकल्पना काय, हेतू काय?
नमस्कार, मी योगेश दत्तात्रय काकडे. आत्ता होऊ घातलेल्या पंचायत समिती निवडणुकीसाठी मी थेऊर, कुंजीरवाडी आणि म्हातोबाची आळंदी या तीन गावांमधून इच्छुक म्हणून आपल्या समोर उभा आहे. माझं शिक्षण हे कृषी पदवीधर असून मी कृषी क्षेत्राशी निगडीत काम करत आहे. अनेक वर्षांपासून माझे कुटुंबीय कृषी व्यवसाय असेल किंवा वारकरी संप्रदाय असेल यांच्यासाठी काम करत आहोत. मी व माझे संब कुटुंबातील माझी आई असेल, आजोबा असतील, आजी असतील हे देखील शाकाहारी आहेत. यामुळे लहानपणापासूनच माझ्यावर आध्यात्मिक विचारांचा पगडा राहिलेला आहे. अवांतर वाचन असेल, कादंबरी वाचन असेल, या माध्यमातून मी ग्रंथ साहित्य असेल, आध्यात्मिक विचार मी कायम जोपासत गेलेलो आहे किंवा त्यांचं मी कायम निरंतर चिंतन करत आलेलो आहे. मी निवडणुकीला उभं राहताना सर्वप्रथम विचार केला तर की आपण समाजाला काहीतरी देणं लागतो, या भावनेतून माझ्यासारखा एक छोटा कार्यकर्ता सर्वप्रथम मी पंढरपूर येथील विठ्ठलाच्या मंदिरात जाऊन मी त्या ठिकाणी विठ्ठलाच्या गर्भगृहातील गाभाऱ्यात मी माझी त्या ठिकाणी माळ घालून मी माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात केलेली आहे. आणि ते असं करत असताना माझा एकच हेतू होता की नवीन तरुण आहेत, ते आत भरकटत आहेत, त्यांना चांगली दिशा दाखवणे हे माझं प्रथम कर्तव्य समजत आहे. आणि त्या माध्यमातूनच मी एक चांगला विचारांचा पायंडा म्हणून मी माझ्या प्रचाराची सुरुवात श्री विठ्ठलाच्या व रुक्मिणी मातेच्या चरणी नतमस्तक होऊन मी सुरुवात केली. त्यानंतर इकडे आल्यानंतर मी आळंदी असेल, कुंजीरवाडी असेल, थेऊर असेल या प्रत्येक गावातील प्रत्येक नागरिकाशी भेटून त्यांच्या काही अडीअडचणी असतील त्या अडीअडचणी शोधण्याचा प्रयत्न केला.
यातून मला असं जाणवलं की आत्ताची जी पिढी आहे, वयोवृद्ध माणसं असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, यांना त्यांचे विचार मांडण्यासाठी एक व्यासपीठ हवं. आणि अनेक मंदिर आहेत आपल्या त्या, त्या ठिकाणी सप्ताह चालत असतो. तर भजन फक्त सप्ताह आणि वारकरी दिंडी यापुरतंच मर्यादित आहे असं जाणवत होतं. तर यातून एक संकल्पना मला जाणवली आणि ती संकल्पना मी माझे मार्गदर्शक गुरुवर्य बाबासाहेब काकडे असतील, नवनाथाबा काकडे असतील व आमच्या मातोश्री या पंचायत समिती हवेलीच्या माजी सभापती चंद्रभागाताई काकडे असतील यांच्याशी मी सल्लामसलत केली व त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी भजनांजली म्हणजेच भव्य भजन स्पर्धा या स्पर्धांचं आयोजन केलं. या स्पर्धांच्या आयोजनामध्ये सुरुवातीला जवळपास या तीन गावांमधून मला आधी अकरा मंडळ होते. त्या अकरा भजनी मंडळांनी मला रजिस्टर झाले. मी त्यांच्याशी संपर्क केला, प्रत्येक भजनी मंडळाला जाऊन भेटीगाठी घेतल्या. नंतर असं जाणवलं की प्रत्येक वाड्या वस्त्यांवर छोटी छोटी महिलांची भजन मंडळ आहेत, ती भजनी मंडळ देखील त्या भागात काम करत आहेत. तर त्यांना आपण प्रेरणा देऊन त्यांना एक हक्काचं व्यासपीठ तयार करून देऊयात आणि त्या माध्यमातून मी हे भजन स्पर्धा सुरू केली.
योगेश सर, हे स्वतःच तुम्ही वारकरी संप्रदायात आहे आणि खूप छान पुढच्या पिढीसाठी हा संदेश आहे की तुम्ही हा वसा पुढे नेत आहे.
हो, बरोबर.
तर तुम्ही आता बोलताना म्हणालात की तुम्ही स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षातले आहात आणि तुमच्या मातोश्री ह्या अपक्ष म्हणून निवडून आल्या सभापती पंचायत समिती सभापती म्हणून, तर त्यांचं काही सामाजिक बांधिलकी आणि आता तुम्ही वारकरी संप्रदाय म्हणजे तुमचंही सामाजिक बांधिलकी हे काम आणि त्याला कितपत तुम्ही राजकीय क्षेत्रात जाऊन न्याय देऊ शकाल तुमच्या या पदाला आगामी काळात?
हम्म. अपक्ष. हो, बरोबर बरोबर. खरं तर माझं कुटुंब हे सर्वसामान्य शेतकरी कुटुंब. माझे वडील स्वर्गीय दत्तात्रय काकडे हे सुरुवातीला लोकांच्या शेतात जाऊन औषध फवारणी करत असायचे. त्या औषध फवारणी करताना व लोकांच्या शेतात काम करताना त्यांना असं जाणवलं की बाबा शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, तर त्यासाठी एक कृषी सेवा केंद्र असलं पाहिजे. त्या संकल्पनेतून त्यांनी सुरुवातीला कृषी सेवा केंद्राची सुरुवात केली आणि या कृषी व्यवसायाच्या माध्यमातून हळूहळू हळू आमच्या घराची प्रगती होत गेली आणि त्याच माध्यमातून आमचे अनेक शेतकऱ्यांशी असलेले संबंध वाढत गेले. गेल्या तीन पिढ्यांपासून आम्ही हा कृषी व्यवसायाशी संबंधित आहोत आणि त्या माध्यमातून संबंध हवेली तालुक्यामध्ये आमचे संपर्क सर्वसामान्य शेतकरी असतील, शेतमजूर असतील, शेतात काम करणाऱ्या महिला असतील, या सर्वांशी संपर्क आला आणि त्याचाच फायदा म्हणून आम्ही माझ्या चुलते असतील चंद्रभागाताई काकडे या पहिल्यांदा अपक्ष पंचायत समिती सदस्य निवडून आल्या आणि त्यांच्या कामाचा लेखाजोखा पाहून त्यावेळेस तत्कालीन पक्षाने त्यांना पंचायत समिती सभापतीची संधी दिली. यामध्ये आमचे सर्व थेऊरमधील सर्व ज्येष्ठ नागरिक असतील, आमचे अनेक मार्गदर्शक असतील, या सर्वांची आम्हाला मोलाची साथ भेटली.
अच्छा, अ, तुम्हाला शाश्वती आहे का की शरद पवार पक्षाकडून तुम्हाला तिकीट भेटेल याची काही?
नाही, शाश्वती तर आहेच, पण मी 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 उभा राहणारच आहे, कारण मला माझ्या शेतकऱ्यांवर, माझ्या कष्टकरी कामगारांवर माझा विश्वास आहे आणि मी तळागाळात जाऊन आज काम करत आहे.
हं. हं.
समाजातील प्रत्येक अडचणीवर मी अनेक वर्षांपासून काम करत आहे, तर त्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे की जनता मी कोणताही निर्णय घेईल ती माझ्याबरोबर, सर्वसामान्य लोक माझ्याबरोबर राहतील.
हं. अ, शेतकऱ्यांच्या हितासाठी वडिलांचा वसा घेऊन आणि आईचं सामाजिक राजकीय कार्य हेही पुढे नेणारे योगेश काकडे सरांना आपण भेटलो आणि खूप छान गप्पा झाल्या. अ, एक सुस्वभावी आणि शांत आणि स्वतःच वारकरी संप्रदायात असलेले योगेश काकडे सर, अ, तुम्हाला खरंच भरभरून शुभेच्छा आणि महासुपरफास्ट न्यूजसाठी पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद सर.